सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि उद्याची आहे तीच, आज आपल्याला कुरड्या पापड्या करून ठेवायच्या आहे, कारण उद्या माहिती नाही मला जावं लागतं नाही जावं लागत तहसीलमध्ये. तर तशी सरकारी सुट्टी असते तर स आधी समजलं असतं की नाही सुट्टी आहे, पण बौद्ध पौर्णिमेची आहे आणि उद्याची नाही आहे, तर समजेलच कसं आहे कसं नाही. तर तरी पण मागच्या वर्षी पण मी आदल्या दिवशी बनवून ठेवल्या होत्या, म्हणजे उद्याचं थोडं काम हलकं जातं. चला तर करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
रावांना सकाळी शेतामध्ये जायचं होतं, म्हणजेच ते आपले शेतातील उन्हाळ्याचे जे कामं असतात त्यासाठी. आणि इकडे मी नाश्ता बनवत आहे त्यांना. तर इथे मी घेतलेलं आहे तूप, अगदी थोडंच तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुका. तुमच्याकडे आणखी काही ड्रायफ्रूट्स असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये नक्की टाका. तर इकडे मी थोडं काही भाजून घेतलेलं आहे, पण मनुका थोडा लवकरच थोडा काळपट झालेला, पण इकडे मी तो सगळं काढून घेऊन आणि त्या मी आता करत आहे शेवळ्या. आणि शेवळ्या ह्या कोणत्या आहेत तर मोमेडियन लोकांमध्ये ज्या शिरखुर्मा बनवतात ना त्या शेवळ्या आहे ह्या. आणि ह्या पूर्ण तुपामध्ये भाजलेल्या असतात. आणि इकडे बघा तुम्हाला हे जे व्हाईट दिसत आहेत ना ते पूर्ण तूप आहे आणि माझ्या हाताला पूर्ण हात असा चोपडा अगदी तुपाने झालेला होता. तर कढईमध्ये तूप होतच नाही आधीच, आणि मी त्याच रिकाम्या कढईमध्ये, कढई गरमच होती आणि ह्या थोड्याशा शेवड्या मी भाजून घेतलेल्या. भाजायची गरज नाही आहे कारण खूप एवढ्या भाजलेल्याच असतात, म्हणजे अशा क्रिस्पी असतात. आपण अशा जरी खाल्ल्या ना तरी अगदी तोंडात इळून जातात, तर या पद्धतीमध्ये आहे. पण आपण कसं म्हणजे ना थोडं काही भाजल्याशिवाय आपण कोणता काही पदार्थ बनवत नाही. तर मी थोड्याशा म्हणजे जास्ती नाही भाजल्या, पण थोडंसं भाजल्यासारख्या केल्या. तर एकदम माझ्या लक्षात आलं की जेव्हा मी गरम झाल्याबरोबर शेवड्या त्याच्यातलं तूप ना ते अगदी विरघळायला लागलेलं आहे. बघा अगदी कसं चमकत आहे. आणि इकडे मी या झाकणीमध्ये काढून ठेवलेले आहे. आणि आता मी ठेवलेलं आहे दूध गरम करायसाठी. इकडे आता दूध उकळी आलं आणि यामध्ये मी टाकत आहे आता त्या शेवळ्या. थोडी साखर टाकली आधी आणि वेलची पूड पण टाकली. आता मी टाकत आहे यामध्ये ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतरसुद्धा तुम्हाला जर खोबरकीस आवडत असेल तर तर तुम्ही खोबरकीस टाका किंवा तुम्ही टाळला तरी चालेल. पण इकडे मी खोबर थोडंसंच अगदी टाकत आहे खोबरकीस, कारण दानिशला तेवढं म्हणजे तोंडामध्ये लटकलं ना तर त्याला ते आवडत नाही म्हणून. काजू बदाम मोठे तुकडे असतात ना तर तो ते काढून अलग करतात, पण त्याला खोबरकीस लागली ना तर तो खाऊ की नाही एवढं हे करतात. आणि अगदी मी जेव्हा माझ्याकडे पाहू पाहू तो कोणती वस्तू खाते तरी. आणि इकडे रावांना आता प्लेट देत आहे आणि व वरून थोडेसे काजू बदाम ठेवलेले होते. आणि आपलं असतं ना आपण शेवड्या तूप साखर टाकूनच आपण शेवड्या खातो, पण तसंच मी इकडे रावांना तूप दिलेलं आहे, पण दूध थोडं कमी झालेलं होतं, पण नाही तर शेवड्या अगदी झकास झालेल्या.
आता वाजलेले आहे पावणे दहा, दहा वाजत आहे आणि सकाळी तर ऊन होती, पण आत्ता बघा एवढं काळं घोर असं आभाळ असं एका जागी आलेलं आहे ना, असं वाटतं की आता किती पाणी येणार नाही किती नाही. पण खरंच खूप एकाएकी असं आभाळ आलं आणि पूर्ण सगळीकडे एकसारखं आभाळ आलेलं आहे काळं काळं. तर आत्ता तर थोड्या वेळातच पाणी असं सुरू होणार असं वाटतंच. तर इकडे आता पाऊस सुरू झालेला आहे आणि घरामध्ये बघा, घरामध्ये पण पूर्णसुद्धा अंधार आहे आणि दानिश इकडे जेवण करत आहे टी व्ही पाहत पाहत. आणि मला आता जायची वेळ झाली आहे आणि इकडे आता पाणी सुरू झालेलं आहे आणि एवढा म्हणजे पाणी कमी पण वाराधूनच एवढी होती ना की खूप भरपूर, म्हणजे आतापर्यंत जो पाणी झालं ना त्याच्यातला हा पहिला खूप जोरदार पाणी आहे. आणि मला तर असं वाटते ना की मिरगामधला जर पाणी हा पहिला असताना तर दुसऱ्या दिवशी लोकांनी लावणीच चालू केली असती. आणि आता लाईनसुद्धा गेली होती आणि आम्ही इकडे छान मस्त पाऊस पाहत पाहत जेवण एन्जॉय करत होतो. आणि ते त्या क्षणामध्ये आमचं घरामध्ये काहीच लक्ष नव्हतं आणि आम्ही घरामध्ये जाऊन बघतो तर काय आम्हाला एकदम आश्चर्यचकित झालेलं आहे. आता तुम्ही पावसाचा नेमका आवाज ऐका. तुम्हाला हे जे कॅमेरासमोर थेंब दिसत आहेत ना पाण्याचे, तर हो हे स्लॅबमधून पडत आहे. खिडकीमधून तर हवा येत होती पण इकडून पूर्ण स्लॅबमधून गळत होतं, पाणी येत होतं. आणि जे म्हणजे फॅन लावतो ना वर स्लॅबमध्ये किचनमध्ये, तर त्या फॅनच्या त्या गड्ड्यामधूनसुद्धा पाणी येत होतं. आणि इकडे बघा पूर्ण ओलं चिप्प, सोफेसुद्धा ओले झालेले होते आणि आता टेन्शन आलं होतं सोफ्याकडे बघून. आणि आम्ही इकडे पूर्ण फरशीचं पाणी पिळत होतो. बंदीत चादर मी अर्धी फाडली होती, अर्धी मी आणि अर्धी दानिश घेऊन आम्ही एवढ्या मोठ्या चादरीने आम्ही पाणी काढत होतो. मी इकडे किचनमध्ये काढत होती आणि दानिश इकडे देवरूममध्ये काढत होता, कारण किचन तर पूर्णच ओली झाली होती आणि आणि देवरूम थोडीशीच ओली होती. आणि हे इकडून किचनमधून देवरूममध्ये पाणी आलं आणि इकडे हे देवरूम कोरडी आहे, हे जे तुम्हाला दिसत आहे हे कोरडी आहे, पण इकडे पूर्ण ओली झाली होती आणि हे पाणी पूर्ण तिकडून दारामधून तिकडेसुद्धा गेलेलं होतं. तर इकडे दानिशचं डोकं बघू शकता, कारण जेव्हा स्लॅबमधून पाणी पडत होता खाली तर तो खाली मस्त उभा होता, म्हणजे त्याला असं वाटत होतं की म्हणजे काय आश्चर्य वाटत होतं घरामधून पाणी पडतं म्हणून. आणि हे पाणी पूर्ण इथून ह्या कोनोड्यातून खाली पडत आहे. प्रक लाईन नाही आणि प्रकाशामधून तेवढं दिसत नाही, इकडे खिडकीमध्ये प्रकाश आहे म्हणून तेवढं ते क्लिक क्लिअर दिसत आहे, पण इथून तेवढं क्लिअर दिसत नाही. पण तुम्हाला अंधार दिसत आहेत ना, तर तेच एक ओलं आहे.
तर आता थोडा वेळ झाला मी घरी आली आणि घरी आल्याबरोबर आणि दानिश ओवीनी आज थोडं काम करून ठेवलं, म्हणजे मी लॉक लावून बाहेरून जाते तर दानिश अंदर राहत असते आणि ओवी बाहेर असते. तर आज को कोणातरी दार काढून दिलं आणि दोघांनी पण घर झा झाडू मारला, कपड्याच्या घड्या केल्या. परत मी जेव्हा आली साडेपाच वाजले होते तर दोघांनी दिवाबत्तीसुद्धा करून ठेवली होती. मला आश्चर्य वाटलं, मी अंदरून दार लावून होती आणि बघतो तर आल्या आल्या तुळशीपाशी दिवा. मी म्हटलं तुळशीपाशी दिवाने कोणी दिवावत केली, माझी पोरं तर एवढं हुशार नाही आहे. नंतर आल्याबरोबर पाहतो ते एकदम एकदम सोपे, क्लीन बेड क्लीन सगळं म्हणजे व्यवस्थित होतं. आणि नंतर मला सांगत होते की बघ आम्ही हे सगळे कामं <laughs> करून ठेवले आहे. तर थोडं बरं पण वाटलं. तर आता पुन्हा दिवावत केली आहे आणि आल्या आल्या मी सर्वात आधी ओले गहू केले, कारण सकाळी पाणी पाणी होता तर मी तेवढं म्हणजे लक्ष दिलं नाही. तर म्हणून मी आल्या आल्या आधी ओले गहू केले. आणि आता थोड्या वेळात दळण लावेलच. ब बघते जर राव आले तर बरं, नाही आले तर मग मला थोडं ल- चक्की लावावंच लागेल.
तर इकडे आणलं मी आता हे दळून आणि हे आहेत ओले गहू आणि हे आहे तांदळाचं पीठ घोळण्यासाठी. तर आता या ओल्या गव्हाचे दोन पदार्थ बनवायचे आहे आता, पण याआधी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मला आता पापड्या करायच्या आहे आणि इकडे मी पापड्यासाठी गूळ कांडत आहे. तर मला वाटलं की जास्त होतील गूळ आणि गूळ जास्त झालेला मग ते पापड्या विरघळून जाते तेलामध्ये, म्हणून एक खडा मी पुन्हा काढून घेतला आणि गुळामध्ये पाणी टाकून मी थोडा वेळ ठेवते, म्हणजे ते पाणी पा गूळ विरघळून जाते. आणि इकडे मी थोडा वेळ झाला, पंधरा वीस मिनटं झालेला आहे, गूळ विरघळलेला आहे. इकडे घेतलेला आहे मी कोरडी कणिक, म्हणजे ते आपल्या ओल्या गव्हाची कणिक, आणि त्यामध्ये मी गुळाचं पाणी गाळून घेते आहे, कारण गुळामध्ये भरपूर सारा कचरा निघते म्हणून. आणि जसजसं लागते तसतसं त्या त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकून मी इकडे लगेच उंडा करून घेते आहे. तर इकडे पाच दहा मिनटं मी कणिक झाकून ठेवल्यानंतर इकडे मी लाटण्यासाठी बसली आणि ओबी म्हणत होती की मम्मी मला पण करायचं आहे, म्हणून तिला मी इकडे छोटे छोटे बॉल्स करायला बसवले आणि इकडे मी लाटत आहे. पण पापड्या मी जास्तीत जास्त गुळाच्या करते, पापड्याच म्हणून नाही, प्रत्येक पदार्थ माझा गुळाचा असते, कारण साखर प्रत्येक पदार्थामध्ये आपण टाकली तर साखरेला फक्त गोड हे चव असते, पण गुळाला ला गोडपणाची चव तर राहते, पण टेस्ट पण खूप छान येते पदार्थामध्ये. प्रत्येक पदार्थामध्ये मी जास्तीत जास्त गूळ टाकण्याचा विचार करते. पुरण पुरणामध्ये बी मी खूप कमी टाकते, पण गूळ टाकते कधी कधी. आणि जसे सोजीच्या पोळ्या, बोंडं या पदार्थामध्ये मी जास्तीत जास्त गुळाचा उपयोग, आणि गूळ आपल्या हेल्थसाठी साखरेपेक्षा चांगला आहे आणि आम्हाला मेन म्हणजे आम्हाला टेस्ट आवडते आणि मुलं पण खातात गुळाचे पदार्थ. तर गुळाचा पदार्थ हा जरी दिसायला काळा असेल, कोणी कोणापाशी सांगत का नाही हिच्याकरता काळं झालं, जडलं, पूर्ण काळा काळं दिसत होतं तरीसुद्धा चालेल, पण मला माहिती आहे मा मला माझ्या आरोग्यासाठी, मुलांच्या आरोग्यासाठी मला गु हेल्दी म्हणजे गूळ आहे, म्हणून मी गुळाचे पदार्थ बनवते. आणि दुसऱ्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा आणि तुम्हीसुद्धा गूळ आवडत असेल तर नक्की गुळाचे पदार्थ बनवा. गॅसवर तेल तापलेलं आहे आणि गॅस कमी करून घेतली आणि मी इकडे पापड्या काढत आहे, कारण पापड्या पांढऱ्या झालेल्या होत्या म्हणून आणि करायच्या होत्या. आणि इकडे आता मला लालसर थोड्या पापड्या पाहिजे, रावांना थोड्या पांढऱ्या आवडते आणि मला थोड्या लाल आणि जाड्या पण आवडते, म्हणून मी हे जाड्या पण केलेल्या आहे, कारण तुम्हाला इथे दिसत असेल फुगलेली आणि खालच्या ज्या आहेत त्या फुगलेल्या नाही आहे. तर इकडे मी आता या थोड्याशा जाड्या आणि लाल करत आहे आणि वरच्या ज्या आहे त्या रावांना पांढऱ्या आहे आणि त्या रावांना आवडते. तर इकडे माझा माझ्या आता पापड्या झालेल्या आहे पूर्ण आणि आता मला करायच्या आहे कुरडया. आणि कुरड्या मी मोजून घेतलेल्या नाही आहे, अगदी थो कमीच कुरड्या घेतलेल्या आहे, पण त्याच कुरड्या एवढ्या फुलतात ना की घमीला भरपूर कुरड्या झालेल्या आहे. आणि इकडे भरपूर वेळ झाला म्हणून त्यामुळे मी जास्ती काही शूट घेतलं नाही, पण खरंच खूप छान कुरड्या झाल्या. आता ह्या मी झाकून ठेवते. चला तर उद्या आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाचा उद्याचा दिवस खूप छान आहे. पण उद्या मला तहसीलमध्ये जावं लागणार आहे, कारण उद्या तहसील बंद नाही आहे आणि त्यामुळे बघते जर ते दादा जर म्हणून दोन वाजता मी येण्याचा प्रयत्न करते, कारण आपला स्वयंपाक पण करायचा आहे. जरी मला पत्रावळी टाकायची नाही आहे तरी पण मला स्वयंपाक तर करावाच लागेल.
आणि आता टी व्ही जरी चालू आहे पण सगळे झोपून आहे तिकडे. याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. Thanks to for watching my video. Bye.